नमस्कार, मी मयुरेश वाघ. आज 20 मे आहे आणि रात्रीचे आता 8:45 वाजलेले आहेत. माझ्या मागे आपण बघू शकता की विजा चमकत आहेत. जवळपास 7:30 वाजल्यापासून आपल्याकडे विरार भागामध्ये, मला बाकी भागातली माहिती नाही आहे, पण विरार भागामध्ये पाऊस 7:30पासून रिमझिम रिमझिम पडत होता. मगाशी एक पावसाची सर येऊन गेली आणि जसं पाऊस पडला तशी लाईट गेलेली आहे. मी आता यशवंतनगरमध्ये उभा आहे, लाईट गेली आहे, विजा चमकत आहेत, ढगांचा आवाज येतोय. आता तुम्ही बघा समोर कुठेतरी वीज पडते की काय, अशीच म्हणजे सगळं वातावरण आहे. आणि आत्ता इकडे यशवंतनगरमध्ये तरी फक्त पावसाचे फक्त रिमझिम थेंब पडत आहेत. बाकी ठिकाणचं मला माहीत नाही कुठल्या भागात काय पावसाची स्थिती आहे, पण इकडे मगाशी जी पावसाची सर येऊन गेली त्याच्यानुसार इकडे आता इथे यशवंतनगरमध्ये थोडंसं पाणी पडलेलं, म्हणजे रस्त्यावर पाणी झालेलं आहे. आणि आपण कंटिन्यू बघितलं तर विजा एवढ्या कडाडत आहेत की रात्री जोरदार पाऊस येईल असं वाटतंय. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून मी आवाहन करेल की सगळ्यांनी काळजी घ्यावी, कारण लाईट गेलेली आहे, विजा जोरदार चमकत आहेत. आणि मला खूप लोकांचा प्रश्न आहे की सगळ्या विरारमध्ये लाईटचा प्रॉब्लेम आहे. मी त्याच्यावर उद्या वेगळं live करणार आहे. पण तुम्हाला सांगतो, मे महिन्यामध्ये विजेचा वापर वाढतो म्हणून लाईट जाते आहे. पण आता पाऊस जो पडतो आहे आणि आपल्याकडे लोकसंख्या एवढी वाढली आहे, त्याच्या तुलनेमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर वाढलेलं नाही आहे. आता जर तुम्ही इकडे बघितलं तर विजा केवढ्या चमकतायत बघा. पाऊस आता जरूर थांबलेला आहे. राहुल चौरस यांनी म्हटलंय चंदन सार में बारिश है. भाईंदरला पाऊस पडतो आहे. लोक live चॅटमध्ये कमेंट करतायत. किशोर गंधारेने म्हटलं आता जरा गार वाटते, खूप गरम होत होतं. आता 3 दिवस अवकाळी पावसाचा इशारा दिला होता आणि काल रिमझिम रिमझिम पडले. आता बघा ढगांचा कधी आवाज येतोय. 3 दिवस पावसाचा, मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. आपल्याकडे याच्या आधी पण एकदा अवकाळी पाऊस पडलेला आहे. आता विभाज राऊत यांनी म्हटलं लाईट गेलेली आहे. आपल्याकडे सगळं नवीन यंत्रणा करावी लागणार आहे, कारण लोकसंख्या प्रचंड प्रमाणात वाढते आहे. त्या तुलनेत इन्फ्रास्ट्रक्चर जुनंच आहे, त्यामुळे त्याच्यावर मी वेगळं बोलेल. लाईटची समस्या ही मे महिन्यामध्ये आणि पहिल्या पावसात ती जाणवतेच, त्याच्यानंतर ती एक रुटीन होते. पण आत्ता जर आपण बघितलं तर विजा अशा चमकतायत की एखाद्याला भीती वाटेल. आणि रस्त्यावरच्या आता इथे रिक्षासुद्धा कमी झालेल्या आहेत. रिषभ बॅनर्जी यांनी म्हटले प्री मान्सून आला वाटते. हो, या मान्सून पूर्व पावसाच्या सरी आहेत. आजच मी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की रस्त्यांची कामं सगळ्या ठिकाणी खोदकाम करून ठेवलेलं आहे.
मराठी किडा यांनी म्हटलं, दादा खूप वारा सुटलाय, सुरक्षित जागा थांबा. तर आजच मी हे बघा, आता हे पाणी रस्त्याच्या कडेला कसं झालेलं आहे. ड्रीम वन प्लेयरने म्हटलं, मयुरेश भाऊ अगरवाल पाणी भरलं का? एवढा पाऊस पडलेला नाहीये की पाणी भरेल, पण जर आपण बघितलं तर महानगरपालिकेच्या समोर मुख्य कार्यालय आहे आणि यशवंतनगरमधून मी आता मेन रोडकडे येतोय. पण जोरदार विजा कडाडतायत, आवाज येतोय ढगांचा. आणि बघा आता या सगळ्या भागामध्ये मी हळूहळू भरत देसाईने म्हटलं की नालासोपाऱ्याला काही एका रस्त्यावर पाणी भरलेलं आहे. सगळ्यात याच्यामध्ये मेन आहे की सगळ्यात मेन याच्यात आहे की योगेश साबळे यांनी म्हटले मालाडला भरपूर पाऊस आहे. महानगरपालिकेचं मुख्य कार्यालय आहे. हे मेन सगळ्यात आहे की विजा किती चमकतात बघा. विजा मनोज पंडित आमचे मित्र आहेत बोळींचे, त्यांनी म्हटलंय मयुरेशजी वारा आणि पाऊस चालू आहे, तुम्ही काळजी घ्या. विश्वास पाटील यांनी म्हटले भाऊ यावर्षी विरार वसईमध्ये पाणी भरणार नाही ना. बघा त्या विषयावर मी वेगळं बोलेल. संतोष चिपाट यांनी म्हटले भाऊ विजा खूप चमकत आहेत, तुम्ही काळजी घ्या. धन्यवाद, तुम्ही सगळे माझी जीवाभावाची माणसं आहेत, सगळी हे काळजी घेतात. गेले काही दिवस थोडासा व्हिडिओ कमी करतोय कारण तब्येतीकडे जास्त लक्ष देतोय आणि मी जरी व्हिडिओ बनवत नसलो तरी सगळ्या कामांवर मी लक्ष ठेवून आहे. आपल्याकडे सगळ्या ठिकाणी विजेच्या तारांजवळची आपण झाडांच्या फांद्याची छाटणी आपण करून घेतोय जेवढी आपल्याला करता येईल, कारण आत्ता जी लाईट जाते ती एका तासात 2 तासात येऊ शकेल, पण पावसाळ्यामध्ये यायला जास्त पाणी लाईट जाते, पाणी भरतं, त्यावेळेला मोठा प्रॉब्लेम होऊ नये यासाठी मी जास्त प्रयत्नशील आहे. जसं पाणी भरू नये म्हणून आपण पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. त्याच प्रमाणे आपण हा पण प्रयत्न करणार आहोत की पाणी भरायला नाही पाहिजे, लाईट जायला नाही पाहिजे. आमच्या मनीषा क्षीरसागर ग्लोबल सिटीला राहतात, माझ्या मानलेल्या भगिनी आहेत, माझ्या मोठ्या भगिनी आहेत. त्यांनी म्हटलं मयुरेश भाऊ काळजी घ्या. Thank you ताई, तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद आहेत. हर्षित गेमिंग यांनी म्हटलं मयुरेश भाऊ काळजी घ्या. तर हा व्हिडिओ live करण्याचा उद्देश एवढाच आहे की बरेच लोक मुंबईवरनं परत येताना त्यांना माहिती नसतं की विरारमध्ये काय चाललंय, तर त्यांच्या माहितीसाठी मी हा व्हिडिओ बनवतोय की बघा सगळ्या रस्त्यावर अंधार आहे. सतीश कुमार यांनी म्हटले दादा जरा सांभाळून, सगळ्या रस्त्यावर स्ट्रीट लाईट पण बंद आहेत कारण लाईट गेलेली आहे. विजा कंटिन्यू एका एका मिनिटाला विजा चमकतायत.
पाऊस मगाशी पडून गेला आणि आता रिमरिमझिम रिमझिम पाऊस येतो आहे आणि सगळे लोक पाऊस पडायला लागल्यानंतर प्रत्येकजण आपापल्या घरी लवकर निघतो, स्वाभाविक आहे, काही त्याच्यामध्ये चूक नाही आहे. जे मुंबईवरनं आपल्या घरी येत आहेत वसई विरार नालासोपारा, त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतो. त्यांना फोन करून तुम्ही जे बघता त्यांना सांगा की पाऊस पडतो आहे, विजा चमकत आहेत. बऱ्याच वेळेला पाऊस पडायला लागल्यानंतर रिक्षा चालक पण कमी होतात, त्यामुळे तुम्ही सुरक्षितपणे घरी जा. रस्त्यावरच्या स्ट्रीट लाईट बंद आहेत. आणि आजच आपण या सगळ्या गोष्टींवर सातत्याने महानगरपालिकेने MSCBच्या लोकांना सांगितलेलं आहे की सगळे पावसाळ्यापूर्व जी कामं आहेत ती सगळी झाली पाहिजेत. सर्वसामान्य नागरिकांना कोणताही त्रास पावसाळ्याच्या 4 महिन्यामध्ये होता कामा नये याची काळजी प्रशासनाने घ्यायची आहे. कारण 1 जून नंतर महानगरपालिका, महसूल प्रशासन हे लोक आपल्या ड्युटी लावतील, अधिकाऱ्यांच्या, कर्मचाऱ्यांच्या 24 तास आपत्ती निवारण कक्ष स्थापन करतील. पण पावसाळ्याच्या आधी जी कामं व्हायला पाहिजेत ती व्हायलाच पाहिजेत. म्हणजे आधी झाली तरच लोकांना त्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये त्रास होणार नाही, झाला तर तो कमी होईल. तर मी आता जकात नाक्यापर्यंत आलेलो आहे आणि इकडे सगळ्या ठिकाणी रस्ते ओले झालेले आहेत. पाऊस परत जोरदार येईल असं वाटतंय, कारण विजा चमकतायत, ढगांचा आवाज येतो आहे आणि स्वाभाविकपणे पाऊस पडायला लागल्यानंतर, विजा चमकायला लागल्यानंतर रस्त्यावरची जी वर्दळ आहे ती सुद्धा त्या ठिकाणी कमी झालेली आहे, ती दिसतेच आहे. नाहीतर 9, 9:30, 10 वाजेपर्यंत आपल्याकडे वर्दळ ही जास्त असते. असो, खूप लोक live बघता आहेत आणि महानगरपालिकेला मी आजच सांगितले की तुम्ही रस्त्यावरचे पॅचवर्क, निदान जे मुख्य रस्ते आहेत त्याच्यावरचे पॅचवर्कची कामं तुम्ही 5 जूनच्या आधी पूर्ण केली पाहिजेत. कारण खड्ड्यांमुळे, हे बघा हे पाणी असं भरलेलं आहे, खड्ड्यांमुळे अपघात होण्याची शक्यता असते आणि ते टाळण्यासाठी महानगरपालिकेने सगळे उपाययोजना केले पाहिजे. कारण लोक टॅक्स महानगरपालिकेला भरतात, प्रशासकीय राजवट सुरू आहे, अधिकाऱ्यांची राजवट सुरू आहे, अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये काळजी घ्यायलाच पाहिजे. आणि शहरातले नागरिक आपले आहेत, त्यांना कुठलाही त्रास या पावसाळ्यात 4 महिन्यात व्हायला नको. आता जरा पावसाचा जोर वाढलेला आहे, मी जुन्या जकात नाक्यावर आलेलो आहे, त्यामुळे तुम्ही कंटिन्यू बघू शकता की कशा विजा चमकतायत. आणि बस हा व्हिडिओ जेवढे बघतात त्यांनी जास्तीत जास्त शेअर करा. आज 20 मेचा हा व्हिडिओ आहे, रात्री आता 9 वाजत आलेले आहेत. आणि माझी दुसरी एक विनंती आहे की गाडी आपण, मी स्वतः टू व्हीलर चालवतो, तर गाडी चालवताना थोडीशी आपण काळजी घ्यायला पाहिजे, थोडी नाही जास्त, कारण रस्ते निसरडे होण्याची शक्यता असते. त्यामुळे माझी तुम्हाला हात जोडून करबल आहे की कसं पावसामध्ये गाड्या स्लिप होऊन अपघात होतात, त्यामुळे आपण काळजी घ्यावी. विजा खूप चमकत आहेत. हे live मी इथेच संपवतोय. आपल्या भागात काय पावसाची स्थिती, आपल्या काय सूचना आहेत मला जरूर कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.